जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि खूप गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवरती मृद व जलसंधारण विभागामध्ये भरती निघाली. साठी जिल्हा परिषदेचा भरती आहेत, गट ब चे आहेत मित्रांनो. तर खाली स्कोर करतो मित्रांनो. अर्जाचा परीक्षा वेळापत्र बघा मित्रांनो. ऑनलाईन चालू होण्याची तारीख बघा मित्र मित्रांनो तुम्ही बघू शकता तारीख कोणत्यापासून चालू झाली होती. मित्रांनो ऑनलाईन पद्धतीची तारीख मित्रांनो एकवीस बारा दोन हजार तेवीसपासून चालू झाली होती. तर शेवटची तारीख आहे मित्रांनो दहा एक दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर तुमच्या जवळील सायबर कॅफेवरती हा फॉर्म लवकरात लवकर अप्लाय करा. आणि मित्रांनो ऑनलाईन पद्धत परीक्षा शुल्क भरण्याची तारीख एकवीस बारा दोन हजार तेवीस ते दहा एक दोन हजार चोवीसपर्यंतच राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो परीक्षेची ऑनलाईन प्रवेशपत्र तुम्हाला उपलब्ध उपलब्ध होणार आहे सात दिवसाचा आधी. त्यासाठी हा फॉर्म लवकरात लवकर अप्लाय करू शकता. आणि त्यांची खाली मी वेबसाईट दिली आहे मित्रांनो, तुम्ही पी डी एफ नक्कीच बघा. आपल्या टेलिग्राम चॅनलला ही पी डी एफ टाकली आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो एकूण पद आहे सहाशे सत्तर. त्यासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता, मी थोडं स्क्रीन स्क्रोल करतो. त्यासाठी मित्रांनो अनुसूचित जातीसाठी किती जागा आहेत ते त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. खेळाडूंसाठी आरक्षण ठेवलं आहे, मरा खेळाडूंसाठी पाच टक्के आरक्षण आहे मित्रांनो, तर महिलांसाठी तीस टक्के आरक्षण देण्यात आले आहे. तर तुम्ही खाली स्कोर करून बघा मित्रांनो, दिव्यांग परिषदसाठी सुद्धा आरक्षित जागा ठेवण्यात आल्या आहेत. किती आहेत ते नक्कीच तुम्ही बघू शकता. मी खाली स्कोर करतो मित्रांनो आणि काळजीपूर्वक हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी नॉन क्रिमिनल तुम्हाला लागणारच आहे, महाराष्ट्राच्या रहिवासी असल्यामुळे तुम्हाला आपल्याला लागतंच. तर मी तुम्ही बघू शकता मी खेळाडूंसाठी आरक्षण देण्यात आले आहे. मग तुम्ही पी पी डी एफ पूर्ण वाचा, मगच हा फॉर्म अप्लाय करा. कुठल्या हे महत्त्वाचं आहे ते नक्कीच बघा. वेबसाईट पण दिले आहेत मित्रांमध्ये. महिलांसाठी आरक्षण आहे, अनाथ मुलांसाठी आरक्षण देण्यात आले आहे त्या पदासाठी. आणि खाली मी स्कोर करतो मित्रांनो. याची वय मर्यादा मित्रांनो एकोणावीसपासून ते अडतीस वर्ष पूर्ण पाहिजे. त्यासाठी मित्रांनो मागासवर्गीयांना त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावा. दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत हाय देण्यात आलेला आहे. खेळाडूंसाठी त्रेचाळीस दिले तर अनाथ मुलांसाठी त्रेचाळीस देण्यात आले आहे. खाली बघू म्हणजे शिक्षण अर्हता जलसंधारण अधिकारी गट ब या पदाचा जागा निघाला. त्यासाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता उमेदवारांनी शासनाना शासनाने मान्यता दिलेले तीन वर्ष कालावधी स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदविका, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा पदवी डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा शासनाने त्यास सक्षम म्हणून घोषित केले राहतात. हां, एवढं लक्षात असू द्या. खाली जाऊ मित्रांनो.
परीक्षेचे स्वरूप निवडून तुम्ही कार्यपद्धत अनुषंगाने तुपल्या तुमच्या पद्धतीने जिल्हा निवडू शकतात. खाली स्कोर करतो मित्रांनो. पेपरचं बघा मित्रांनो, तुम्हाला पेपर आता खाली जाऊ आपण, किती मार्काला पेपर आहे ते नक्कीच तुम्हाला खाली दाखवतो. निगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो या पेपरला, एका चार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्ही नीट काळजीपूर्वक वाचा. चला मित्रांनो, संगणक आधारित म्हणजे कॅम्प्युटर बेसने ही परीक्षा होणार आहे. त्यासाठी मित्रांनो चार चार विषय देण्यात आले आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता आणि तांत्रिक. आणि एकूण प्रश्न राहणार आहेत मित्रांनो शंभर. त्यासाठी त्या शंभर प्रश्नांना दोनशे मार्क असणार आहेत आणि मिनटं आहे मित्रांनो एकशे वीस, म्हणजे दोन तासाचा पेपर आहे. खाली स्कोर करतो मित्रांनो मी. अभ्यासक्रम तुमच्या पद्धतीने तुम्हाला माहिती. तर शु परीक्षा शुल्क बघा मित्रांनो, अ मागाससाठी तुम्हाला हजार रुपये, मागास वर्गीय विद्यार्थ्यांसाठी अनाथ अनाथ आणि दिव्यांगांसाठी फक्त नऊशे रुपये देण्यात आले आहे. तर खाली स्कोर करू मित्रांनो. अर्ज करण्याची पद्धत तुम्ही खाली निश्चित वाचू शकता. मी खाली स्कोर करतो अजून. साधारण सूचना वगैरे तुम्ही नि-, निश्चित वाचू शकतात, मी एवढं काही देत नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला अर्जासोबत कोणती कोणती कागदपत्र लागणार आहे ते सुद्धा मी इथं दिले आहेत, ते नक्की तुम्ही काळजीपूर्वक बघू शकतात. परीक्षा केंद्र तुमच्या जिल्ह्यानुसार निवडू शकतात, तुम्हाला जिथं सविस्तर पडणार आहे तिथं. आणि जर तुम्हाला जो व्हिडिओ आवडला असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकत असतो मित्रांनो, याच्यावरती शॉर्ट व्हिडिओ मी टाकला आहे, फक्त मोठा व्हिडिओ टाकायचा बाकी होता. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल नक्कीच मिळणार आहे, तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल बघू शकता. खाली स्कोर करतो मित्रांनो, अजून काय माहिती असेल ते तुम्हाला सांगतोच. निवड परीक्षा तर त्यांच्याकडेच असणार आहे मित्रांनो, कधी होईल ते काय माहीत नाही. सिलेबस कोणता कोणता येणार आहे त्यासाठी तुम्ही मी स्कोर करतो मित्रांनो, कुठला कुठला सिलेबस येणार आहे बघू शकता तुम्ही. मराठी किती मार्काला किती विचारले गेले आहेत तुम्ही बघू शकतात. खाली स्कोर करतो, काही महत्त्वाचे आहे बाकी आहेत मित्रांनो. तुम्हाला एक सर्टिफिकेट काढायचं आहे मित्रांनो, कारण फिजिकल सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला काढावं लागेल. याच्यासाठी खालचं अंडर रायटिंग स्क्राईब हे तुम्हाला काढावं लागेल. बघू शकता मी सर्टिफिकेट तुम्हाला काढावंच लागणार आहे. खाली स्कोर करतो, हे तुम्हाला सर्टिफिकेट हे पण काढावं लागेल मित्रांनो. प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला भरावं लागेल. हां, जर मित्रांनो पूर्ण मी डिटेलमध्ये पी डी एफ सांगितले आहे, जर पी डी एफला.